माणगाव येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराला उत्तम प्रतिसाद. 300हून अधिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. ईद ए मिलाद उन नबीच्या निमित्ताने प्रेषित मोहम्मद जयंतीनिमित्त सामाजिक जाणीवेतून रुग्णसेवेच्या संकल्पनातून उम्मते मुस्लिमा या सामाजिक संघटनेच्या तसेच लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने 16 सप्टेंबर 2025 रोजी माणगाव विश्रांतीगृह येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाच्या सुरुवातीस पवित्र कुराणाचे पठण करून या नेत्र शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये मोतीबिंदूची तपासणी करून मोफत शस्त्रक्रिया तसेच जवळचे व वाचनाचे चष्मे सवलतीच्या दरात देण्यात आले व डोळ्यांचे इतर आजार तपासणी करून कमी खर्चामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली, असे हे शिबिराचे फायदे होते. या शिबिरामध्ये माणगाव उपनगराध्यक्ष सचिन बोंबले, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष लक्ष्मण दळवी, ज्येष्ठ समाजसेवक संजय साबळे, तानाजी गुरव, युवा नेते शादाब गैबी, रवींद्र मोरे, परेश उभारे, ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे, सुमित पारखे, रमेश जैन, प्रवीण बागवे, सचिन देसाई, अथर्व हाटे या मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. तसेच हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अकबर परदेशी, इस्माईल पालेकर, अल्ताफ धनसे, बशीर कर्देकर, सरफराज अफवारे, गुलजार खान, शहनवाज आत्तार, फहद करविलकर, बशीर करेल, शहाजहान जलगावकर, मनसूर मुकादम, सिराज अफवारे, सुहेब परदेशी, इरफान हाजिते, नदीम परदेशी, रिहान मुल्ला, आदिल गजगे, फहीम वाडेकर, मुजदिक जिलानी, मुन्ना यशविलकर, हाफिज अमीर नदाफ, अफाक दांडेकर, मुस्तफा वाडेकर, वसीम सनगे या कमिटी मेंबरने अथक मेहनत घेतली. या नियोजित नेत्रशिबिराचा 300हून अधिक माणगावकर या नागरिकांनी यावेळी लाभ घेतला आहे.
आज प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्ताने माणगाव रेस्ट हाऊस येथे उम्मते मुस्लिमातर्फे एक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेला. त्याच्यात मोतीबिंदूचे ऑपरेशन्स फ्री आहेत, डोळ्यांचं टेस्ट आणि विविध प्रकारचे ऑपरेशन्स कमी दरात होणारे आहेत. हा एक सोहळा असा आहे प्रेषित मोहम्मदच्या जन्मदिनाचा की पूर्ण जगभर हा साजरा केला जातो. लोक विविध पद्धतीने ते साजरा करतात, कुठे जलसे जुलूस निघतात. तर आम्ही एक असं समज केलं की इथं काहीतरी आपण सामाजिक कार्यक्रम करूया ज्याच्यामुळे प्रेषित मोहम्मदची जी शिकवण आहे ती लोकांपर्यंत पोचेल. प्रेषित मोहम्मद सल्लम नेहमी लोकांची मदत करायचे, धावून जायचे आणि तोच वारसा आम्ही त्यांच्या उम्मती म्हणून, त्यांचं फॉलोअर्स म्हणून फॉलो करायला मागतो आहे. आणि आज त्याच निमित्ताने आपण इथे एक हा कार्यक्रम ठेवला आहे.
200 पेशंट आले.
ह्याच्यात बहुतेक बहुतेक 200 पेशंट आतापर्यंत चेकअप झालं आहे त्यांचं आणि आणखी 50 एक पेशंटची अपेक्षा आहे, ते उभे आहेत अजून लाईनीत. तर हा एक चांगला सक्सेसफुल कार्यक्रम झाला आहे आपला आणि ईश्वराशी ही आहे प्रार्थना आहे की आपण असेच पुढं पण कार्यक्रम करत राहू, हीच ईश्वरी प्रार्थना.